महाराष्ट्रात होणारं बेकायदेशीर जे धर्मांतर आहे त्याबाबत एक कडक कायदा केला जावा अशी मागणी नागरिक सोशल फाउंडेशनच्या वतीनं केली जाते. मात्र आता ही मागणी का केली जाते, या कायद्याची गरज काय आहे आणि या कायद्यासाठी सरकारकडे कुठल्या पद्धतीनं मागण्या केल्या जात आहेत याबाबत बोलण्यासाठी याच संस्थेचे लीगल सेलमध्ये काम करणारे ॲडव्होकेट मेहेंदळे आपल्यासोबत आहेत. पहिल्यांदाच मी तुम्हाला हा प्रश्न विचारते की आत्ताच हा कायदा व्हावा अशी मागणी तुम्ही का करताय, का गरज वाटतेय?
सर्वप्रथम आपण समजून घ्या, आपण बघत असाल समाज माध्यमांमध्ये वावरताना अनेक पद्धतीने धर्मांतरण होतं. कोणाला तरी मुलाला शाळेला ॲडमिशन घ्यायची आहे, पैसे नाही आहेत, कोणीतरी येतं, पैसे देतं आणि ॲडमिशन घेऊन देतं. कोणीतरी आजारी आहे, हॉस्पिटलमध्ये आईचं ऑपरेशन करायचं आहे, थांब मी तुझं ऑपरेशनचा खर्च करतो, धर्मपरिवर्तन कर. आणि अशा आपण अनेक न्यूज वर्षानुवर्षे ऐकत असतो. बट काय झालं आहे, गेल्या काही वर्षांमध्ये आपण ह्याच्यामध्ये एक पॅटर्न ऑब्झर्व केला की ज्याच्यामध्ये फॉरेन फंडिंग होतं आणि काही भारतामधल्या सामाजिक संस्था NGOs याच्यामध्ये अग्रेसर असतात आणि ज्या मास कन्व्हर्जन करायचा प्रयत्न करतात. मास म्हणजे कसं असतं समजून घ्या की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे संविधान दिलं त्याच्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला स्वतःचा धर्म चेंज करायचा अधिकार आहे. लीगल पद्धतीने स्वेच्छेने जर हे होत असेल तर आमच्या संस्थेला प्रॉब्लेम नाही, पण जर कोणीतरी पैशाचं आमिष दाखवून अशा पद्धतीने जर कार्य करत असेल आणि स्पेशली जसं की मी आमिषचा मुद्दा सांगितला, अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हल्ली आपण बरेच न्यूज मीडियाला आपण बघत असतो की खोटं नाव सांगून मुलींना प्रेमाच्या प्रकरणामध्ये फसवलं जातं आणि त्याच्यानंतर त्यांच्याशी लग्न केलं जातं आणि काही वर्षांनी त्या मुलीला समजतं की अरे हा तर कोणीतरी वेगळाच आहे. तर या सगळ्या केसेस आत्ता ओपन व्हायला लागल्यात. तुम्ही प्रश्न विचारला की हा आजच का तुम्ही मुद्दा मांडताय, याच्या आधी का मांडला नाही किंवा गरज काय लागली? समजून घ्या, आपण अनेक केसेस बघतो की ज्याच्यामध्ये हल्ली अहिल्यानगर असू दे, पुणे असू दे, पिंपरी चिंचवड असू दे, मुंबई असू दे, अनेक केसेस आल्यात की ज्याच्यामध्ये जादूटोण्याचा सुद्धा धर्मपरिवर्तन करण्यामध्ये वापर करण्यात येतोय. आणि आपण मध्ये बघितलं असेल की UPमध्ये तर काही धार्मिक प्रतिनिधी लोकांनी हजारोच्या संख्येने धर्मपरिवर्तन केलं होतं. अनेक न्यूजमध्ये आपण बघतो. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे, या गोष्टी आपल्यासारख्या मीडियाच्या माध्यमातून आता ओपन व्हायला लागल्यात. डिजिटल मीडिया हा 2015 2016पासून स्ट्रॉंग झाला, त्याच्यानंतर लोकांना गोष्टी रिअलाईज व्हायला लागल्या. या गोष्टी आधीसुद्धा चालू होत्या, पण आता या प्रकाश झोतात यायला लागल्या. त्याच्यामुळे जाणीव निर्माण झाली, लोकांमध्ये जनजागृती झाली आणि ज्या मोमेंटला जनजागृती झाली, नुसतं तिथं थांबायचं नसतं, त्याच्यावरती ॲक्शन घ्यायची असते. जर आपल्याला समजलं की माझ्या पोटात दुखते तर त्याच्यावरती मेडिकलमध्ये जाऊन औषध घ्यायचं असतं. त्यामुळे समाजामध्ये हा प्रॉब्लेम आहे का? आहे. आता पुढची स्टेप काय असली पाहिजे की याच्यावरती औषध घ्या. मग ते औषध काय आहे, याच्या रिलेटेड कायदा बनवायचा. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानाच्या माध्यमातून कायदा बनवायची फॅसिलिटी दिली आहे आणि तेच आमच्या संस्थेचं निवेदन आहे माननीय मुख्यमंत्री साहेबांना.
तुम्ही याच कायद्याशी रिलेटेड ड्राफ्ट पण बनवलेला आहे. तुमच्या आता ड्राफ्ट बनवण्यामागचा उद्देश काय? तुम्हाला काय काय अपेक्षित आहे म्हणजे त्या कायद्याच्या अंतर्गत?
एक चांगली गोष्ट काय तुम्हाला सांगतो, सगळ्यात प्रथम महाराष्ट्रामध्ये हा कायदा पहिल्यांदा येणार नाही आहे. ऑलरेडी भारतामध्ये इतर 11 राज्यांमध्ये हा कायदा आलेला आहे. म्हणजे महाराष्ट्र राज्याला थोडीशी त्या 11 राज्यांनी जो कायदा बनवला आहे, जर त्याचा जर अभ्यास केला आणि त्याच्यामध्ये काही चेंजेस असतील, लूपहोल असतील किंवा काही काय म्हणूया आपण इम्प्रूव्हमेंट असतील, अशा जर महाराष्ट्र राज्य सरकारने जर केल्या तर महाराष्ट्रामध्ये लवकर हा कायदा बनू शकतो. ऑलरेडी कोणीतरी त्याच्यामध्ये एक स्टेप पुढे नेलेला आहे. तर महाराष्ट्रामध्ये जो कायदा आहे त्याच्यामध्ये आमच्या स्पेशल डिमांड्स काय आहेत त्या मी तुम्हाला सांगतो. आपल्याला माहिती असेल की जर दोन वेगळ्या धर्मियांच्या लोकांना जर लग्न करायचं असेल तर त्यांना प्रशासनाला आधी 60 दिवस, 30 दिवस ते 60 दिवस आधी नोटीस द्यावी लागते की आम्ही आमच्या स्व इच्छेने आम्ही लग्न करणार आहोत, दोन वेगळ्या धर्माची लोकं. सेम पॅरामीटर लावून जर एखाद्याला त्याचं धर्म परिवर्तन करायचं असेल, धर्म चेंज करायचा असेल, तर आमची या कायद्याच्या माध्यमातून मागणी आहे की त्यांनी प्रशासनाला आधी जाऊन नोटीस द्यावी. आणि दुसरी महत्त्वाची मागणी, जो कन्व्हर्ट करणारा व्यक्ती आहे, दोन व्यक्ती असतात, एक कन्व्हर्ट होणारा जो धर्म परिवर्तन करतोय आणि जो धर्म परिवर्तन कार्य घडवून आणतोय, त्या व्यक्तीला सुद्धा आम्ही मागणी केली आहे की त्यांनी सुद्धा प्रशासनाला 30 दिवस आधी मिनिमम नोटीस देणं गरजेचं आहे. दुसरी आमची महत्त्वाची मागणी आहे की काही पीडित महिला असतात की ज्यांना एखादं अपत्य जर लग्न झाल्यानंतर झालं, पण ते जे अपत्याचे म्हणजे त्यांचं जर लग्नच जर इल्लिगल ठरवण्यात आलं या अशा इल्लिगल कन्व्हर्जनमुळे, तर त्या अपत्याला प्रॉपर्टीमध्ये अधिकार मिळाले पाहिजेत. कारण की त्या मुलाची काय चूक आहे, तर त्याला त्याच्या वडिलांची आईची प्रॉपर्टी जसं बाकीच्या मुलांना मिळते तसं त्यांनासुद्धा मिळाली पाहिजे, अशी आमची दुसरी मागणी आहे. तिसरी आमची महत्त्वाची मागणी आहे की ST समाजाला, ट्रायबल समाजाला स्पेसिफिकली, जो की थोडासा शिक्षणापासून वंचित राहिला आहे, तर त्यांच्या भोळेपणाचा फायदा घेऊन त्यांचं धर्मपरिवर्तन केलं जातं. त्याच्यानंतर 18 वयोगटापेक्षा कमी जी मुलं आहेत, मायनर ज्याला आपण म्हणतो, त्यांचं धर्मपरिवर्तन केलं जातं. किंवा त्याच्यानंतर आपण म्हणू महिलांचं लग्न म्हणजे लग्न केलं जातं एकाच उद्दिष्टाने धर्मपरिवर्तन करण्यासाठी. अशा काही स्पेशल केसेस असतील तर यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी.
कमीत कमी 7 ते जास्तीत जास्त 14 वर्ष जेल व्हावी आणि त्या व्यक्तीला पेनल्टीसुद्धा लागावी 2-3 लाख रुपये, अशी आमची सरकारला या माध्यमातून मागणी आहे.
येत्या हिवाळी अधिवेशनात हा कायदा मंजूर व्हावा किंवा या कायद्यावर काम व्हावं अशी तुमची मागणी आहे. त्या दृष्टीने काही पत्रव्यवहार वगैरे सुरू आहे?
ऑलरेडी आम्ही स्टेट गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राला मुख्यमंत्री कार्यालय आणि होम मिनिस्ट्री कार्यालय यांना आम्ही ऑलरेडी पत्रव्यवहार केलेला आहे. या कायद्याची गरज का आहे, ऑलरेडी 2025 वर्षामध्ये कोणकोणत्या घटना समोर आलेल्या आहेत, त्याचे पूर्ण न्यूजपेपर आर्टिकल असा सगळा संच बनवून आम्ही ऑलरेडी महाराष्ट्र शासनाला पाठवलेला आहे. आणि म्हणूनच आम्ही विनंती करतोय की येणाऱ्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्र सरकारने याच्यावरती मुद्दा उचलावा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.